घुग्घुस इथं आठवडी बाजारासाठी नगरपरिषद पार्किंग नाही. घुग्घुस शहरात दर रविवारी मोठ्या प्रमाणात आठवडी बाजारात बाजार भरतो. घुग्घुस हे औद्योगिक शहर असल्यानं लोकसंख्या ही चाळीस ते पन्नास हजाराच्या जवळपास आहे. घुग्घुस शहराच्या मध्यभागी असलेल्या नगरपरिषद कार्यालयापासून ते एस सी सी सिमेंट कंपनीकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंत रविवारच्या आठवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. घुग्घुस परिसरातील पंधरा ते सोळा ग्रामीण भागाच्या गावातील नागरिक रविवारच्या आठवडी बाजारात बाजार करण्यासाठी येतात. नकोडा, कैलासनगर, मुंगोली, साखरा, पांढरकवडा, शेनगाव, सोनेगाव, अंतुर्ला, नागाडा, उसगाव, वढा, मुरसा, साखरवाही, बेलोरा, पुनवट, धानोरा, म्हातारदेवी अशा अनेक खेड्यातील नागरिक बाजार करण्यासाठी घुग्घुस येथील आठवडी बाजारात येतात. तसेच भाजीपाला विकण्यासाठी विक्रेते येतात. त्यामुळे या बाजारात मोठी गर्दी उसळते. नागरिक दुचाकी व चारचाकी वाहनानं बाजार करण्यासाठी कुटुंबासह येतात, परंतु वाहन पार्किंगसाठी कोणतीही सुविधा घुग्घुस नगर परिषदेकडे आता पर्यंत प्रामाणिकपणे करण्यात आली नसल्यानं वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. घुग्घुस संविधान चौक ते एसीसी सिमेंट कंपनीकडे जाणाऱ्या रस्त्यावरच दुचाकी लावून नागरिक बाजार करण्यासाठी जातात. त्यामुळे सकाळपासूनच या रस्त्यावर वाहनं उभी असतात, तर दुपारी चार ते आठ वाजेपर्यंत वाहनांच्या रांगा लागतात. वाहतूक विस्कळीत होते. याच मार्गानं एसीसी सिमेंट कंपनीचे मोठे बल्कर टँकर ये जा करतात. त्यामुळे या रस्त्यावर मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. घुग्घुस नगर परिषदेची निर्मिती होऊन जवळपास चार वर्ष पूर्ण होत आहे, परंतु नगर परिषदेनं आतापर्यंत आठवडी बाजारासाठी प्रामाणिकपणे पार्किंग बनवलं नाही व त्या रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी कोणतीही उपाययोजना प्रामाणिकपणे केलेलं नाही. त्यामुळं आठवडी बाजारातील वाहनांच्या पार्किंगची समस्या जैसे थे आहे. घुग्घुस गावातील अनेकानेक नेत्यांनी व नागरिकांनी घुग्घुस नगर परिषदेला निवेदन देऊन आठवडी बाजाराच्या गाड्या उभ्या करण्याकरता पार्किंग बनवून देण्याची मागणी केली होती, परंतु आतापर्यंत प्रामाणिकपणे घुग्घुसपणे पार्किंग बनवून दिलेली नाहीये, अशी नागरिकांकडून वारंवार चर्चेत बोलण्यात येत आहे. प्रतिनिधी पंकज रामटेक, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.